Nashik शहरातील सामाजिक कार्यकर्ते तसेच राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त, समाजकार्याची जाण असलेले आणि वेळप्रसंगी वेगवेगळ्या माध्यमातून सहकार्य करणारे निस्वार्थी शेतकरी बांधव श्री गोविंद तुपे नदीपात्रात बंधाऱ्यात अडकलेला मृतदेह अतिशय मेहनतीनं व कार्यकुशलतेनं अशा कामाचा अनुभव असलेले श्री गोविंद तुपे यांनी जीवाची पर्वा न करता नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढला. याप्रसंगी नाशिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी साहेब यांनी, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी RD Dhongade यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे येथे श्री गोविंद तुपे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नाशिक रोड अग्निशामक दलाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे कर्मचारी वर्ग उपस्थित. याप्रसंगी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी आपली या प्रतिक्रिया व्यक्त करून श्री गोविंद तुपे यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
चप्पल काढून तर जो चेडीचा बंधारा आहे त्या बंधाऱ्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी आपला जीवनयात्रा संपवली. मग गेल्या 3 दिवसापासून आम्ही त्या शोध घेत असताना आज दुपारी 1 वाजता त्याची आज बॉडी त्या ठिकाणी मिळून आली. पण आम्ही त्या ठिकाणी 2 दिवस रेस्क्यू केलं. ते त्याच्यासाठी आमचे ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार प्रदान झालेले असे आमचे गोविंद भाऊ तुपे यांनी 17 तारखेला रात्री 8 वाजता खाली जाऊन ते रात्री 10:30पर्यंत पूर्ण खाली तळात शोध घेतला, पण त्या ठिकाणी बॉडी मिळून आली नाही. दुसऱ्या दिवशी सुद्धा दुपारी त्या ठिकाणी शोध घेतला, पण त्यांनी उडी दुसऱ्याच ठिकाणावरून घेतली, त्यामुळे त्या ठिकाणी थोडं मिसअंडरस्टँडिंग झालं. आणि आज तिसऱ्या दिवशी बॉडी दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी ती बॉडी आज वरती आली. त्यावेळेस ती त्यांच्याच निदर्शनात आली गोविंद भाऊंच्या. त्यांनी लगेच खाली जाऊन ताबडतोब त्या जाऊन तिथं आपलं जे किट आहे ते किट घालून त्यांनी ती बॉडी त्या ठिकाणी पाण्यातून बाहेर काढली. बाहेर काढल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी ती बॉडी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवली. पण एक सामाजिक काम म्हटलं तर पाण्यामध्ये उतरून रेस्क्यू करणं एक तर सोपं नाही आहे. आणि गोविंद तुपे भाऊंचं जे काम आहे अत्यंत म्हणजे जीवावर बितून ते त्या ठिकाणी आपलं काम करतात आणि कुठलंही शासकीय मानधन त्यांना मिळत नाही. स्वतःची गाडी घेऊन यायची, ते सिलेंडरचं वजन इतकं आहे की मी त्यांना ज्यावेळेस घरी घ्यायला गेलो त्यांच्या गावी, ते प्रचंड ते सिलेंडर भरलेलं असताना त्याचं वजन इतकं असताना खाली झाल्यावर वजन खूप असताना ते किट घालून त्या मोटरसायकलवर ते प्रवास करतात. म्हणजे ते अतिशय शोकांतिका आहे अशा व्यक्तीच्या बाबतीत ज्याला राष्ट्रपती पुरस्कार प्रदान झालेला आहे. आणि आतापर्यंत त्यांनी 3,500च्या आसपास बॉड्या त्यांनी नदीपात्रात असो, धरणात असो किंवा कॅनॉलमध्ये असो, काही ठिकाणी काही ट्रॅक्टर विहिरीत पडलेले, काही पिकअप धरणात गेलेले आहे, ते सुद्धा त्यांनी काढण्यात त्या ठिकाणी त्यांनी मोठं शौर्य त्यांचं दाखवलेलं आहे. अशा माणसाचा आज नाशिक रोड PI गिरी साहेबांनी त्यांना या ठिकाणी बोलून त्यांना त्यांचा सत्कार केला. त्या ठिकाणी त्यांना त्यांची कॅप तुटली होती, जी स्विमिंग ज्यावेळेस ती आतमध्ये पाण्यात उतरते ते कॅप तुटली असल्यामुळे त्यांनी एक प्रशासनाच्या वतीने एक आर्थिक मदत त्यांना या ठिकाणी केली, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि तुपे साहेब, आपण जे काम करत आहोत, जे सामाजिक काम आपण करत आहोत, निश्चित आम्ही तुमच्या पाठीशी राहू. तुम्हाला कुठल्याही गोष्टीची गरज भासली तर तुम्ही निश्चित.